नमस्कार, मी जितेंद्र उपाध्याय. आज आपल्या समोर झाडीचे अष्टपैलू कलावंत विशाल भाऊ तराळ यांना खूप खूप स्वागत. विशाल भाऊ.
नमस्कार.
विशाल भाऊ, झाडीचे काही आपल्याला असे प्रश्न आहे की आपण त्याला आपण म्हणजे लोकांचेच प्रश्न आहे, तर ते कलाकारांनी उत्तर द्यावे ही आमची एक अपेक्षा आहे.
हो.
तर झाडीच्या कलावंतांना म्हणजे एक कुठे वाव मिळावं, एक प्रत्येक कलाकाराची एक म्हणजे एक अपेक्षा असते की बाबा आपल्याला कुठेतरी वाव मिळाला, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
<clears throat> मला असं वाटतं की झाडीपट्टी रंगभूमी ही खऱ्या अर्थानं मातीतली रंगभूमी आहे आणि NSDची स्थापना म्हणजे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा याची स्थापना अल्कायजी सरांनी यासाठीच केली होती की मातीतले कलावंत एकमेकांची कला यांची देवाणघेवाण अख्ख्या भारतात झाली पाहिजे. झाडीपट्टी अजूनही ही संस्कृती, हा संस्कार अजूनही जोपासून आहे. इथल्या कलावंतांना वाव मिळण्यासाठी इथे काही तंत्र आणि मंत्राची कमी मला जाणवते. गेल्या 17 वर्षापासून मी या रंगभूमीवर वावरतोय, पण खऱ्या अर्थानं इथल्या कलावंतांना स्कोप मिळण्यासाठी तंत्राचं गणित आणि मंत्राचं गणित हे जमत नाही आहे. म्हणजे आपल्या इथले कलावंत आपण असं म्हणू की कॉपी पेस्ट, म्हणजे ते कला बघतात आणि त्याला कला समजून आपल्या आतमध्ये घेऊन आत्मसात करून तीच कला सादर करतात. पण त्यामध्ये डेव्हलपमेंट काय करावी, टेक्निकल गोष्टी कशा त्यामध्ये यूज कराव्या, यासाठी विद्यापीठानं, शासनानं अशा काहीतरी इन्स्टिट्यूटची इकडे म्हणजे इन्स्टिट्यूट स्थापन करायला हवं, जेणेकरून इथला कलावंत प्रगल्भ होईल आणि अजून सक्षम होईल.
विशाल भाऊ, जसं काही म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की म्हणजे झाडीपट्टीमध्ये आपण जी लावणी दाखवतोय ते एक लावणी म्हणजे म्हटलं तर आपलं एक लोकनृत्य आहे, महाराष्ट्राची एक नृत्याची एक प्रकार आहे.
हो, बरोबर बरोबर.
तर आपण त्याला आपण एक कोठ्याच्या रूपानं आपण म्हणजे प्रत्येक आपण नाटकामध्ये दाखवतो आहे, तर हे काय आपल्याला योग्य वाटते की अयोग्य वाटते?
बरोबर.
आपण अगर समजा अयोग्य वाटत असेल तर आपण याच्यामध्ये काय सुधारणा करण्यात यावी ही थोडीशी माहिती द्याल.
बरोबर, हा, बघा, लावणी तमाशातला एक अविभाज्य घटक आहे. तमाशाच्या माध्यमातून लावणी पुढे आली, पण नऊवार घातलेली अस्खलित लावणी सादर करणारी बाई आत्ताच्या कलियुगामध्ये कुठेतरी पडद्याआड जाते असं होतं. पण झाडीपट्टीच्या नाटकातून ही लावणी अजूनही जिवंत आहे. पण जो आपला जसा प्रश्न आहे की लावणीला कोठ्यावरती का दाखवलं जातं, कारण कोठा हा तवायफचा कोठा म्हणून आपण बरेचदा लखनौ कडच्या साईडनी हा कोठा हा शब्द जन्माला आला आणि मुजरा नावाचा प्रकार तिथे केला जायचा. आपल्या इथे जसं मराठवाडा साईडने लावणी हा प्रकार एका हॉलमध्ये केला जाते तुमच्या माहितीसाठी, आणि तो 16 लोकांच्या समोर, 10 लोकांच्या समोर, 5 लोकांच्या समोर त्याची सुपारी घेतल्या जाते. आणि ही कला म्हणजे त्याच्यातलं लावण्य पाहण्यासाठी लोक फक्त 10 लोक ती लावणी पाहायला जातात. आपल्या इथे हजारो लाखो लोक ते बघतात. पण हा जो कोठीवरची लावणी हा प्रकार आहे हा नक्कीच म्हणजे त्याला काय म्हणू मी, त्याला त्याचं हे करणार नाही, समर्थन करणार नाही. पण आपल्या इथे ती एक कथा म्हणून दाखवल्या जाते. जसं उदाहरणार्थ मी देईल की अलका कुबलचा सिनेमा आणि साऊथची ॲक्शन म्हणजे आपली झाडीपट्टी. तर मग अलका कुबलचा सिनेमा काय दाखवतो, त्याच्यात खलनायक असतो, लावणी असते, त्याच्यामध्ये माणूस आपले पैसे कुठे जाऊन उधळतो, त्यासाठी हा एक भाग म्हणून आपण त्याच्याकडे बघूया. पण यामध्ये नक्कीच बदल झाला पाहिजे. मी आवर्जून प्रदीप बिडकर यांचं नाव इथं घेऊ इच्छितो की बिडकर साहेबांनी लावणीला गॅदरिंगच्या स्टेजवरती आणलं, तिला कोठ्यातून बाहेर काढलं, किंवा लावणी मुलीचा एक काय म्हणतो आवडीचा भाग आहे म्हणून ती घरी तालीम करते आहे, तर घरच्या तालमीत ती लावणी दाखवली. तिला कोठ्यातून बाहेर काढणारा हा एक लेखक माझ्या आयुष्यात आला. त्याच्यामुळे प्रदीप बिडकरांनी नक्कीच कोठ्यातून लावणी बाहेर काढली.
तर भाऊ, आपले झाडीपट्टीतील जे नाटकं आहे त्याला आपण फक्त ते विदर्भाच्या मर्यादित आहोत, विदर्भापुरती मर्यादित आहोत, तर त्याला आपल्याला महाराष्ट्रापुरती आपल्याला न्यायचं आहे, त्यांना तिथं प्रदर्शित करत आहे, तर आपण काय प्रयत्न करू शकतो?
हो, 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 नक्कीच. याचं खूप चांगलं उदाहरण मी असं देईल की आपल्या इथे अजूनही संगीत नाटकाचा जो एक फ्लो होता, म्हणजे दंडारपासून आपली झाडीपट्टी सुरू झाली असं आपण म्हणतो, 150-200 वर्षाची परंपरा आहे. मग पौराणिक नाटकं आले, ऐतिहासिक आले, मग या सगळ्या नाटकांमधून झाडीपट्टीचं नाटक डेव्हलप झालं. आता झाडीपट्टीचं नाटक कसं डेव्हलप झालं की हे रात्री 10:30ला सुरू होणार आणि ते सकाळी 5:30ला संपणार. पण काय झालं की शहरी विभागात, तालुका विभागात कोणीही रात्री 11:30 पासून 5:30 पर्यंत नाटक बघत नाही. म्हणून झाडीपट्टी ही राजाश्रयावर नाही तर ती लोकाश्रयावर जिवंत आहे. ज्या दिवशी इथला प्रेक्षक त्याच्याकडे पाठ फिरवेल त्या दिवशी झाडीपट्टीचे नाटक बंद होते, म्हणजे असं प्रामुख्यानं वाटतं. आता हे झाडीपट्टीचं नाटक जर आपल्याला सर्वत्र पसरवायचं असेल तर आपल्याला तिकडचे काही नियमावलीत आपले नाटकं फिट करावे लागतील. उदाहरणार्थ आपलं नाटक 1.5 तासात सादर होऊ शकतं का? आपलं झाडीपट्टीचं नाटक एकांकिकेत होऊ शकतं का? म्हणजे आपण स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जाऊ शकतो, दीर्घांकच्या माध्यमातून जाऊ शकतो. NSDचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे मोठमोठे फेस्टिवल होतात, तिथे 3 तासाचं नाटक नाही चालत, ते 2 तास 1.5 तास असं. म्हणून आपल्याला नाटकाचा कालावधी आणि त्याचा जो गर्भ आहे तो घेऊन आपल्याला हे नाटकं सादर करावं लागतं, तर ते नक्की पसरेल.
दादा, आता खूप खूप धन्यवाद. आणि एक समोरचा एक आमचा लहानसा एक राऊंड आहे, रॅपिड फायर राऊंड. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला लवकर लवकर प्रश्न विचारणार आणि त्याचे लवकर लवकर 3 ते 4 उत्तर द्यायचे आहे.
बर, चालेल.
तुमचा आवडता झाडीपट्टीचा हिरो?
माझा क्लासिकल बेस आवडता हिरो असेल तर दिवाकर बारसाकडे, त्याचं काल इथे लावणी भुलली अभंगाला एक सुंदर नाटक झालं.
हो हो
त्याच्यानंतर स्वर्गीय उन्मेष जवळे हे माझे खूप चॉकलेटी हिरो होता आणि खूप आवडीचा आणि माझा झाडीपट्टीतला मार्गदर्शक सुद्धा होता.
अच्छा, आणि आवडती हिरोईन?
हिरोईन म्हणाल तर खरं तर ती विलनचंही काम खूप चांगलं करते, पण हिरोईनचंही काम खूप सुंदर करते. दोन आहेत, एक ममता गोंगले आणि एक ज्ञानेश्वरीताई कापगते.
आणि आवडता कॉमेडियन?
आवडता कॉमेडियन म्हणजे आत्ताच्या काळातला म्हणाल अलीकडचा कॉमेडियन तर तो म्हणजे प्रवीण प्रभाकर, आणि जुन्यामध्ये म्हणाल तर दुधराम कावळे आणि पी लालचंद.
खूप खूप धन्यवाद विशाल भाऊ. आणि खूप खूप म्हणजे चांगलं वाटत आहे का आज तुम्ही येऊन आता इथे जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.